दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष ऊसतोड कामगार संघटनेच्या संघर्षाला अखेर यश आलाय पुणे येथील साखर संकुलात शरद पवार यांच्या उपस्थितीत साखर संघाचे पदाधिकारी आणि ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनांचे पदाधिकारी यांची बैठक झाली या सहाव्या बैठकीच्या ऊस तोडणी वाहतूक दरात चौतीस टक्के व कमिशन दरात एक टक्का वाढ करण्याचा उभय मान्य तोडगा काढण्यात आलाय या संदर्भात दिनांक पाच जानेवारी रोजी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कराड यांच्या उपस्थितीत टू कामगार भवन येथे पत्रकार परिषद घेण्यात आली याबाबत अधिक माहिती संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी दिली आहे महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पावणे दोनशे सा साखर कारखान्यांसाठी ऊस तोडणीचं काम करणाऱ्या मजुरांची संख्या नऊ लाखापेक्षा जास्त आहे आणि तीस हजारापेक्षा जास्त मुकादम त्याच्यामध्ये आहे या ऊस तोडणी आणि मुकादमसाठी दर तीन वर्षानंतर मजुरी वाढीचा करार होतो ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून हा करार प्रलंबित होता ऊसटोंडी कामगारांच्या सात संघटनांनी एकत्र येऊन साखर संघाला मजुरी दरवाढ करण्याबद्दल आणि करार करण्याबद्दल मागणी केलेली होती त्या संदर्भामध्ये ऑक्टोबरमध्ये बैठक झाली पहिल्या बैठकीमध्ये साखर संघाने फक्त सात टक्के वेतनवाढ देऊ अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला होता तो आम्ही फेटाळून लावला दुसऱ्या बैठकीमध्ये दहा टक्क्याचा प्रस्ताव त्यांनी दिला तोही आम्ही अमान्य केला तिसऱ्या बैठकीमध्ये के त्यांनी एकोणीस टक्क्याचा प्रस्ताव दिला आणि त्यानंतर तो चोवीस टक्के केला आम्ही त्यावेळेला पंचावन्न टक्के वाढीची मागणी केलेली होती चौथ्या बैठकीमध्ये एकोणतीस टक्क्याचा प्रस्ताव त्यांनी दिला आम्ही चाळीस टक्क्याची मागणी केलेली होती आणि त्यामुळे एकमत होत नव्हतं शेवटी सहा बैठक सहाव्या बैठकीमध्ये काल आ, माजी कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व साखर संघ आणि ऊसतोडणी कामगारांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली की के आम्हाला चाळीस टक्के मजुरी वाढ मिळाली पाहिजे आणि मुकादमाच्या कमिशनमध्ये दोन टक्के मजुरी वाढ मिळावी त्यावर सर्व ऐकून घेतल्यानंतर शरद पवार साहेबांनी साखर संघाशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये आमच्या मागण्याबद्दल विचार करण्यात आला आणि शेवटी मग संयुक्त बैठक घेऊन त्यांनी प्रस्ताव दिला चौतीस टक्के मजुरी वाढीचा आणि कमिशनमध्ये एक टक्का वाढ करण्याचा तर सर्व ऊसतोडणी कामगार आणि मुकादमांदाची जी अपेक्षा होती त्यानुसार ही मजुरी वाढ झाल्यामुळं काल सर्व ऊसतोड कामगार संघटनांनी त्याला मान्यता दिली आणि वेतन करारावर सह्या झाल्या ह्या कराराचा कालावधी तीन वर्षाचा आहे हा चालू हंगामामध्ये त्याचा फरक मिळणार आहे पुढचा हंगाम आणि त्याच्या पुढचा हंगाम नऊ लाख ऊसतोडणी कामगारांना यांचा लाभ मिळणार आहे आणि जवळपास अकराशे कोटी रुपये मजुरी ही जादा ऊसतोड कामगारांना महाराष्ट्रामध्ये आणि राज्याच्या बाहेर जे काम करणारे कामगार आहेत त्यांना मिळणार आहे तर हा फार मोठा करार आहे ज्याच्यामुळे ऊसतोडणी कामगारांना न्याय मिळतो आहे त्याचबरोबर ऊसतोडणी कामगारांसाठी लोकनेते गोपीनाथराव मुंडे कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात आलेले आहे परंतु राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे त्याचं कुठलंही कामकाज चालू नाही आहे ऊसतोडणी मजुरांची नोंदणी झालेली नाही आहे कुठल्याही योजना लागू झालेल्या नाही आहेत हाही प्रश्न काल चर्चेमध्ये घेण्यात आला आणि नोंदणी गतिमान पद्धतीनं करायची आणि कल्याणकारी योजना लागू करायच्या ऊसतोडणी कामगारांच्या मुलासाठी वसतीग्रह सुरू करण्याचा जो प्रस्ताव प्रलंबित आहे त्याला गती द्यायची आणि इतर कल्याणकारी योजना लागू करायच्या याबद्दलही काल चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांबरोबर सर्व ऊसतोडणी कामगार संघटनांनी सकार साखर संघ अशी संयुक्त बैठक घेण्याचाही निर्णय झालेला आपल्याला माहिती आहे की ऊसतोड कामगार हे उन्हातमध्ये पावसामध्ये थंडीमध्ये ऊसाच्या फडामध्ये जाऊन काम करतात त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची आबाळ होते त्यांच्या आरोग्याची अनेक प्रश्न निर्माण होतात आणि अनेक एक ऍक्सिडंट होतात सर्पदंश होतात आजारामुळे मृत्यूमुखी पडतात त्यांना विमा लागू करण्याबद्दलची आमची मागणी होती ती पण मान्य करण्यात आलेली आहे पाच लाखाचा विमा लागू करण्याचा निर्णय झालेला आहे त्याचबरोबर बैलजोडी गाडी याचा पण विमा आणि झोपडी याचा पण विमा काढण्याचा निर्णय झालेला आहे यावेळी पत्रकार परिषदेला कॉम्रेड सीताराम ठोमरे कॉम्रेड देविदास आडोळे कॉम्रेड तुकाराम सोनजे कॉम्रेड हिरामन टेलर कॉम्रेड संतोष कुलकर्णी कॉम्रेड राहुल गायकवाड कॉम्रेड गौतम कोंगळे कॉम्रेड युवराज पाटील उपस्थित होते परमेश्वर आंधळे दक्ष न्यूज सातपूर नाशिक